अरे पाप करुणे पापी मन हे सैरा वैरा पळतय रे. तू काय काय केलंस भल्या माणसा मामाला सारं कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
काय काय केलं भल्या माणसा मामाला सारं कळतंय रे. तू काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
काय काय केलंस भल्या माणसा मामाला सारं कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
तू काय काय केलं भल्या माणसा मामाला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
तुझी सावली तुला सोडून कधी दूर होतच नाही.
माणसाची सावली कवा माणसाला सोडून जात?
तू केलेलं कर्म तुला सोडून जात नाही.
माणसाची सावली आणि माणसाचं कर्म माणसाला सोडून कधीही जात नाही. ही ताकद लई मोठी आहे म्हणून आपण सगळे एकत्र झालोय. सगळे एकत्र व्हायचं कारण काय आहे? आम्ही कुठनं आलो, तुम्ही कुठनं आला, प्रत्येक जण आपापल्या भागातनं एकत्र आलो ह्या कार्यक्रमासाठी. या भगवंताची ताकद फार मोठी. हो, आतमध्ये शांत बसा. तुमच्याकडे देऊ का जरा आतमध्ये माईक? आतमध्ये देऊ का? ओ दादा, माईक देऊ का आतमध्ये? एकतर माईक तुम्हाला देतो, नाही तुम्ही तर बाहेर येऊन बसा. आम्ही कुणासाठी गातो? एवढ्या लांब आणलं, तुम्ही पण पैसे खर्च केले, आमचं पण श्रेय वाया जायला लागले विनाकारण. म्हणूनच म्हणलं झोपतो जाऊन, डोक्याला ताप तर नाही. बायको वाट बघायला लागली हो गावाकडे. मगाशी फोन केलाय आणि म्हणती फोनच नाही केला गेल्यापासून, मला वेळच नाही भेटला. म्हणलं इकडे म्हणजे असलं कसलं काम आहे तुमचं? नाही नाही, माझं कामच जरा वेगळं आहे म्हणलं. तिकडं मुंबई आहे म्हणलं, जीवाची मुंबई करायला आलोय. ही मुंबई आहे म्हणजे इथं काही घडू शकतो, मुंबईत काही घडू शकतो. बायको म्हणते फोन ठेवू का? जनावरांना वैरण आहे का म्हणलं, अजून 2 दिवस नाही आला तरी चालते, आणि मग काय हरकत नाही म्हणलं. तुझी सावली तुला सोडून कधी दूर होतच नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. ही शक्ती तुझला झोपून देना, दिन रात तुझला छळतय र. तू काय काय केलंस भल्या माणसा मामाला सारं कळतय र. काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतय र.
तू काय काय केलं रे भल्या माणसा आम्हाला सारं कळतंय रे. तू काय काय केलं रे भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
काय काय केलंस भल्या माणसा मामाला सारं कळतय र. काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतय र.
तू काय काय केलं रे भल्या माणसा आम्हाला सारं कळतंय रे. तू काय काय केलं रे भल्या माणसा तुला सारं कळतंय रे.
नको नको ते खाऊन पिऊन या जीवाला लई जपशील. नको नको ते खाऊन पिऊन या जीवाला लई जपशील. ये वाद फासा टाकल्यावर कसा कुठं लपशील. नको नको ती खाते महाराज, जाऊ नको म्हटलं तर जातो या, तिथंच जा. शेण खाऊ नको, तेच लय वाढ लागतं. आमच्या गावाकडे तर महाराज पानपट्टीवाल्यांनी प्लॉट घेऊन घर बांधली आणि मावं खाणाऱ्यांनी ऊस तोडाय गेली. मावं खाणारी ऍडव्हान्स आधीच घ्यायचा पुढच्या वर्षी, हान वडून लावले. 4 महिने ढिलीच पडत नाही, म्हणून बघत नाही, ताण बघत नाही. आणि सकाळ सकाळी बघ, सकाळ सकाळी ट्रॅक्टर मालक दारात येतात. ट्रॅक्टर मालकांना हाक मारली म्हणजे काय म्हणते, या माल या माल या माल. का तर आदल्या दिवशी ट्रॅक्टर भरलेलं कंबार्ट दुखत असतंय, तवर जसा कसा झोपतोय या, सकाळ उठतोय तवर ये माला या माला या माला करतो या. का करायचं मग? आपल्या कर्मानं आपण वाईट होयाचं आणि देवाच्या नावानं बॉम्बलायचं. देवानं माझं चांगलंच केलं नाही. अरे देवानं तुला लय चांगलं दिलंय. अरे देवानं दिलेली डिपॉझिट आहे, लय मोठी डिपॉझिट आहे. 3.5 हाताचा पिंजरा दिलाय का नाही हो? ही डिपॉझिट दिली आहे, लय मोठी आहे. बघा तुम्ही एखादा पार्ट, आता माझं हे बोट गेले, कंपनीत काम करताना बोट गेले, ह्याची किंमत केव्हा कळत्या मला? मिंडा वळताना वगैरे गाठ मारताना ते लक्षात येतंय की बाबा ही बोट नसल्यामुळे आपल्याला फास्ट करता येत नाही काम. म्हणजे जसं शरीराचा एखादा पार्ट गेल्याशिवाय आपल्याला कळत नाही, भगवंतानं आपल्याला दिलेला हा देह ही डिपॉझिट आहे. आपण जसं एखाद्या बँकेत डिपॉझिट टाकताय का तुम्ही, फिक्स डिपॉझिट एफडी, आणि त्याचे तारीख संपले आपण बरोबर पलटी मारून त्याचं काहीतरी व्याज स्वरूपात घेऊन येतोय. भगवंतानं आपल्याला डिपॉझिट ही म्हणून लावून दिलंय, याच व्याज आपण काय दिलं पाहिजे? भक्ती. नाही दिली की जप्ती.
पथक येतंय, भरारी पथक. आमच्याकडे गावाकडे, तिकडे काय मला माहित नाही, तिकडे फिरतंय असं. कुठायचा रानात आहे. मी येऊ का तिथं? ते पैसे उद्या उद्या भरा. ती भरारी पथक काय करतंय, फोन करतंय. ही भरारी पथक तसलं नाटक काय नाही. इथे डायरेक्ट अटॅक आला की 2 मिनिटात कार्यक्रम ओके खेळगाव असं आहे तिथं. हा,
नको नको ते खाऊन पिऊ या जीवाला लई जपशील. या मान फासा टाकल्यावर कसं कुठं लपशील? अरे गणवान रे छाती फुगून मिशाला आपल्या पिळतय रे. तू काय काय केलंस भल्या माणसा मला सारं कळतंय रे. तू काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. तू काय काय केलं भल्या माणसा मला सारं कळतंय रे. तू काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा मला सारं कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा मला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. तू केलेल्या कामाची वर नोंद झाली या सारी. किती घेतल्यास तू जीव, किती भोगल्यास परनारी. अरे आपल्या करणीच फळ शेवटी शाहीला आपल्याला मिळतंय रे. तू काय काय केलंस भल्या माणसा मला सारं कळतंय रे. तू काय काय केलंस भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. तू काय काय केलं भल्या माणसा मला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा मला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा मला सारं कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा तुला सारं कळतंय रे. कळलं कुणाला गा एवढं कळलं कुणाला.